मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कोणत्या अशा दोन गोष्टी आहेत ज्या आपल्याला महान बनण्यापासून थांबवतात, रोखवतात, ज्या आपल्याला महानच बनवू देत नाही? मित्रांनो, आपल्या जीवनाचा जेव्हाही सखोलपणे अभ्यास करतो, आपल्या जीवनाला जेव्हा जवळून आपण बघतो, तेव्हा दोन गोष्टी या आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. एकतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यामध्ये खूप अंतर्भूत असलेली, खूप खोलवर रुजलेली आहे, तो म्हणजे आपल्यामधील आळस होय. मित्रांनो, हो, आळस आपल्याला महान बनण्यापासून थांबवते. ज्याही व्यक्तीमध्ये किंवा आपल्यामध्ये जर आळस असेल तर नक्कीच आपण कुठलेही कार्य करण्यासाठी समोर जाणार नाही, सतत काम रेंगाळत जाणार, आपण आरामाचाच विचार करणार. म्हणजे कामापासून परावृत्त करणारे एक घटक आहे, ते म्हणजे आळस होय. हा आळस घटक आपल्याला महान बनण्यापासून थांबवते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे पैशाची अपेक्षा, ज्याला लालच असे आपण म्हणतो. खूप आपल्यामध्ये याबाबत हवे हवेपणा आहे. खूप आपल्याला वाटते की ही गोष्ट आपल्याला मिळायलाच पाहिजे, म्हणजेच त्या गोष्टींचा मोह आपल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हा पैशाचा मोह आपल्याला महान बनण्यापासून थांबवते. मित्रांनो, नक्कीच जर पैशाचा मोह हा जास्त प्रमाणात असेल तर काही गोष्टी घेण्यापासून आपल्याला परावृत्त हा मोह करत असतो. म्हणजे कुठलीही गोष्ट घेण्यासाठी लगेच मान्यता देत नाही, लगेच आपल्याला परवानगी देत नाही. म्हणजेच आपल्यामध्ये किंवा आपल्याजवळ पैसा हा टिकूनच राहावा असेच आपल्याला वाटत असते. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल की आळस आणि पैशाचा मोह या गोष्टी आपल्याला महान बनण्यापासून रोखवतात, थांबवतात. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.